एक शेतकरी असणारा व्यक्ती त्याच्या शेतीमध्ये काही कामानिमित्त गेला होता आणि शेतीमध्ये काही कामानिमित्त गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यानं सालगड्याला त्या ठिकाणी भेट घेतली. शेतामध्ये काय काय उत्पन्न आलंय, कशा पद्धतीनं आलंय किंवा शेतामध्ये फेरफटका मारायचा आहे म्हणून तो शेतकरी व्यक्ती त्या ठिकाणी आलेला होता. पेशानं तो सावकार होता, श्रीमंत होता आणि तो त्या गावामध्ये राहत नसून पुण्यामध्ये मोठ्या शहरामध्ये राहत होता. पण मात्र शेतीमध्ये फेरफटका मारण्यासाठी दर 2 महिन्याला, 1-2 महिन्याला किंवा महिन्यातून 1-2 वेळा चक्कर मारण्यासाठी तो व्यक्ती शेतामध्ये जात होता. त्याच पद्धतीनं 17 डिसेंबर 2024 रोजी तो शेतामध्ये गेलेला होता. पण मात्र शेतामध्ये गेला असतानाच तो काही शेताची पाहणी त्या ठिकाणाहून केली आणि पाहणी केल्यानंतर तो वापस गेला. पण मात्र वापस गेल्यानंतर तो घरी पोहोचलाच नाही. तो नेमका कुठं गेला, काय गेला याचा काहीही तपास लागला नाही. म्हणून त्याच्या घरचे मंडळी मोठ्या प्रमाणात काळजीत पडले, त्यांना काळजी वाटू लागली आणि त्यांनी शेतामध्ये असणारा जो सालगडी आहे त्याच्याकडे विचारणा केली. जेव्हा त्याच्याकडे विचारणा केली तेव्हा त्यांना सांगितलं ते इथून तर गेलेले होते, पण मात्र नेमके कुठं गेलेत, काय गेलेत हे त्याला माहीत नाही. पण मात्र जेव्हा या संपूर्ण प्रकरणाचा तपास झालेला होता त्यामधून एक धक्कादायक प्रकरण समोर आलेलं होतं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण घडलेलं घटना आहे, प्रकरण आहे, ते आहे सोलापूर जिल्ह्यातील माहोळ तालुक्यातील यल्लमवाडी गावात घडलेले संपूर्ण प्रकरण आहे, घटना आहे. 17 डिसेंबर 2023 रोजी या ठिकाणी राहणारे एक शेतकरी व्यक्ती होते. ते पेशानं सावकार होते, पैशावाले होते आणि ते राहायला पुण्यामध्ये होते. पण मात्र शेतीमध्ये चक्कर मारण्यासाठी ते कधी कधी या गावामध्ये सुद्धा येत होते आणि शेतीमध्ये सुद्धा चक्कर मारत होते. पण मात्र या ठिकाणी चक्कर मारत असताना 17 डिसेंबर 2024ला ते अचानक गायब झाले, बेपत्ता झाले. पण मात्र ते बेपत्ता होण्याची तक्रार त्यांचा जो सालगडी आहे या सालगाड्यानंच जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दिली होती आणि तक्रारीमध्ये सांगितलं की 4-5 लोकांनी त्यांच्या मालकाचं अपहरण केलंय आणि ते मोटरसायकलवर बसून त्यांना कुठंतरी घेऊन गेलेत म्हणून. आणि इकडं त्या घरी पोहोचल्या नसल्यामुळं त्यांच्या घरचे सुद्धा मोठ्या प्रमाणात परेशान झाले आणि परेशान झाल्यामुळं ते सालगाड्याला फोन करत होते आणि सालगाड्यानं पोलीस स्टेशनमध्ये तक्रारसुद्धा दाखल केली होती. आता पोलिसांनी त्या व्यक्तीचं नाव ऐकल्यानंतर तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली, कारण की श्रीमंत व्यक्ती होता, पैशावाला होता, सावकार होता, आजूबाजूच्या लोकांसोबत चांगले संबंध होते. मग अशा व्यक्तीला नेमकं कोण अपहरण करू शकतो, कोण काय करू शकतो याचा तपास पोलिसांना करायचा होता. पोलिसांनी कसून तपास केला, पण मात्र पोलिसांना काहीही सबूत, काहीही क्ल्यू मिळत नव्हता. मग पोलिसांनी अनेक प्रयत्न केले तरी पोलिसांना कोणीही सापडत नव्हतं आणि सालगाड्याने सांगितलं की अपहरण केलंय. मग आजूबाजूला त्या शेतामध्ये काही CCTV कॅमेरे नव्हते, काही नव्हते, म्हणून काहीही तपास लागत नव्हता. मग काहीही तपास लागत नसल्यामुळं त्यांचे व्यवहार नेमके कोणासोबत आहेत, कशा पद्धतीचे आहेत हे पोलिसांनी तपासून पाहिलं. मग ज्यांच्या ज्यांच्यासोबत व्यवहार झाले त्यांची चौकशी केली, हे केलं, तरीसुद्धा काही तपास लागला नाही, कोणावरही संशय आला नाही. आता या संपूर्ण घटनेला 5 दिवस उलटून गेलेले होते, पण मात्र तरीसुद्धा त्यांचा तपास लागत नव्हता की ते नेमके कुठे गेलेत आणि त्यांचं अपहरण नेमकं कोणी केलेलं आहे. मग पोलिसांनी अनेक तपास केल्यानंतर त्यांचा जो सालगडी आहे त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि चौकशीसाठी ताब्यात घेतल्यानंतर 17 डिसेंबरला जे प्रकरण घडलं होतं ते प्रकरण पुन्हा एकदा विचारलं आणि पुन्हा एकदा विचारल्यानंतर तो जो सालगडी होता त्याचं त त म म झालं. ज्या पद्धतीनं त्यानं अगोदर सांगितलं होतं त्याच पद्धतीनं त्याला पुन्हा सांगता येत नव्हतं, कारण की पहिले जे सांगितलं दुसऱ्यांदा सांगताना तो चुकत होता, अडखळत होता आणि तेच तेच रिपीट रिपीट असं करत होतं. मग पोलिसांना कुठंतरी त्याच्यावर संशय आला आणि मग पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं त्या सालगाड्याला विचारलं, तेव्हा त्यानं खडखड सगळं काही सांगितलं. त्यानं सांगितलं की त्यानंच त्याच्या मालकाला ठार केलेला आहे. 17 डिसेंबरला जेव्हा त्यांचा मालक शेतामध्ये आला होता, शेतामध्ये आला असता त्यानंच एक हातोड्यानं त्याच्या डोक्यामध्ये वार केला आणि डोक्यामध्ये वार केल्यानंतर एका धारदार शस्त्रानं त्यांचे तुकडे तुकडे केले आणि तुकडे तुकडे करून एका कॅरीबॅग पन्नीमध्ये भरले आणि पन्नीमध्ये तुकडे भरून त्या असणाऱ्या ठिकाणी शेतामध्ये असणारं जे शौचालय आहे त्याचा जे खड्डा आहे त्या खड्ड्यामध्ये ते तुकडे टाकून ते खड्डा पुरून टाकला आणि पुरून टाकल्यानंतर त्या ठिकाणा तो पसार झाला. पण मात्र मारण्याचा उद्देश नेमका काय होता हा प्रश्न जेव्हा पोलिसांनी विचारला तेव्हा त्यांना सांगितलं की त्यांचा जो मालक होता त्या मालकाच्या अंगावर 18 ते 19 तोळे सोनं होतं, त्यामध्ये साखळ्या होत्या, अंगठ्या होत्या, हातातलं कडं होतं. अशा पद्धती सोन्याचा ऐवज त्यांच्याकडं असल्यामुळं पैशाच्या लोभासाठी सालगाड्यानेच मालकाला ठार केलं होतं आणि ठार करून त्यांचं सगळं सोनं लुटलेलं होतं. मग ते जे लुटलेलं सोनं आहे त्यानं त्याच्या घरासमोर खड्डा खंदून एका ठिकाणी पुरलेलं होतं आणि पुरून ठेवल्यानंतर त्याला वाटलं कोणालाही समजणार नाही, काय नाही, म्हणूनच त्यानं अपहरणाचा कट त्या ठिकाणी रचला होता आणि दुसरंच दाखवण्याचा प्रयत्न केला. पण मात्र पोलिसांच्या सखोल चौकशीमुळं खरा आरोपी जेरबंद झालेला आहे आणि त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय हे संपूर्ण तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणात घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.